जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तेथे माझ्या मना होई पक्षीराज साधावया काज तृप्तीचे या. या चरणाचा अन्वय असा आहे, या तृप्तीचे काज साधावया हे माझ्या मना तू तेथे पक्षीराज हो. तुकोबाराय आपल्या मनाला पक्षीराज हो म्हणतात. आता याचं थोडं चिंतन विस्तार करायचा, पण एकदा संप्रदायपूर्वक भजन करू आणि मग राहिलेल्या अभंगाचा थोडक्यात अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यांनी टाळी प्रेमाने वाजवा आणि प्रेमाने परमात्म्याचं चिंतन करा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज, प्रभु रामचंद्र भगवान, गोपाल खुमाई. हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पे भार ओलावली, तेथे माझ्या मना होई पक्षीराज साधावया काज तृप्तीचे या. महाराज आपल्या मनाला सांगतात, या तृप्तीचे काज साधावया हे माझ्या मना तू तेथे पक्षीराज हो. कुठली तृप्ती पाहिजे? निरंकुशा तृप्ती. जी तृप्ती प्राप्त झाल्यानंतर त्या तृप्तीमध्ये दुःखाचा लवलेशही नसला पाहिजे. तर याच्याकरता कोणती तृप्ती पाहिजे? निरंकुशा तृप्ती पाहिजे. मग ती निरंकुशा तृप्ती हार घातल्या मिळेल का?
लोकांना हार घातल्यावर आनंद वाटतो, पण त्याच्यातले किडे कुठं कुठं चावतात हे फक्त हार हार घालणाराच माहीत असतं. आलं लक्षामध्ये? अर्थात हे आपलं प्रेमाचं प्रतीक आहे, असं काही नाही, याच्यात किडे वगैरे नाहीत, मी सहज बोललो. ऐका, पण हा जो आनंद आहे हा आनंद तात्पुरता आहे. कारण दुसऱ्या कीर्तनात जर तुम्ही हार नाही घातला तर मग मला राग येईल, गेल्या वर्षी एवढा घातला आणि पुन्हा आता हारच नाही. हे संसारातल्या आनंदाचं विरजन हे असतं. एकदा परमार्थात आनंद प्राप्त झाला की मग तो आनंद कसा आहे, विषया वाचून आहे. ऐका, मग हा विषया वाचून असलेला आनंद जर मना तुला पाहिजे असेल तर तू काय कर, महाराज सांगतात तू तिथं पक्षीराज हो. आता थोडस पक्षीराज याच्यावर जोर देऊन बोलण्याचा प्रयत्न करतो. ऐका, पक्ष्यांचा राजा कोण आहे? हा, अहो मोर राष्ट्रीय पक्षी आहे. गरुड, गरुड. हा, इकडे बघा, तुकाराम महाराजांनी आपल्या मनाला गरुड हो म्हटलेले. काय गरुडामध्ये विशेष आहे? आपल्याला मनाचा वेग माहिती आहे, ताशी किती किलोमीटर चालतं मन? मन मन <laughs> कल्पना करा, रोड सगळा मोकळा आहे रात्रीचा आणि इथून कल्याणला आपल्याला चालत जायचं. किती वेळ लागेल चालत जायला कल्याणला? चार पंचवीस, चार पाच तास, चार तास पकडून चाला, बरोबर का? सायकलवर जायचं म्हणल्यानंतर कल्याणला सायकलवर जायचं आपल्याला, किती रोड मोकळा आहे तुमच्याकरता, आज सगळं मोकळं आहे, म्हणजे कीर्तन होईपर्यंत फक्त. हो, सायकलवर आपल्याला कल्याणला पोचायला किती वेळ लागेल साधारण? हा, पाऊण तास. मोटरसायकलवर जायचं म्हणल्यावर टू व्हीलर हा अर्धा तास. समजा आपल्याला साहेबांची मोठी गाडी घेऊन जायचं म्हणल्यावर हा वीस मिनिटं. हेलिकॉप्टरने जायचं म्हणल्यावर, आता साहेबाचे म्हणलं काय अडचणच नाही, हेलिकॉप्टर आपल्याला आहेच काय. हा, हेलिकॉप्टरने जायला किती वेळ लागेल? हा, पाच मिनिटं. ती लँड व्हायलाच वेळ लागेल, उठायला लँड व्हायला, जायला वेळ नाही लागायचा. मनाने जायला किती वेळ लागेल? आ, का जाऊन आला तोपर्यंत लगेच? ऐका, मनाचा एवढा वेग आहे, पण या मनाच्या दहा पट वेग गरुडाचा जास्त आहे. इकडे बघा, मनाचा एवढा वेग आहे, पण या मनाच्या पेक्षा दहा पटीने वेग गरुडाचा जास्त आहे. मग तुकाराम महाराज मनाला म्हणतात की तेवढ्या वेगाने तू परमात्मा चरणाचा आश्रय कर, नामाचा आश्रय कर. पहिल्या चरणात येणार आहे, तिथं पक्षीराज होऊन राहा. म्हणजे हा जो तुझा वेग इकडे तिकडे वाया चाललाय, खरं तर असं आहे बरं का, आपलं तत्वज्ञान आपल्याला हे शिकवतं की अमरस्य वै पुत्र हा, अमृतस्य वै पुत्र हा. आपण सगळे अमृताची लेकरं आहेत, पण आपण आपली सगळी ताकद विषयामध्ये मातीत घातली.